मी एक साधं उदाहरण सांगतो. फार पूर्वी एका कीर्तनाला मी गेलो होतो आणि कीर्तनामध्ये एक महाराज सांगत होते. कीर्तनामध्ये महाराज असं सांगत होते की स्त्री आणि पुरुष ही संसार रथाची दोन चाकं आहेत. स्त्री आणि पुरुष ही संसार रथाची दोन चाकं आहेत आणि हे चाक आहे ना, हे इक्वल पाहिजे, इक्वल समान पाहिजे. जर एखादं लहान एखादं मोठं असलं तर तुमचा संसार रथाचा गाडा सारखा असा होणार आहे, सारखा असा असा होणार आहे, तुमचा व्यवस्थित चालणार नाही. त्यामुळे ते इक्वल पाहिजे. ते काय माझ्या मनाला पटना. मग ते कीर्तन वगैरे झाल्यानंतर मी महाराजांना भेटलो कीर्तनाला. म्हणलं, महाराज तुम्ही सांगितलं उदाहरण, पण ते काही माझ्या मनाला पटना बाबा. म्हणले, का रे बाबा, का पटना तुझ्या मनाला? म्हटलं, महाराज त्याला कारण आहे. स्त्री आणि पुरुष हे संसार रथाची चाक आहे इथपर्यंत मी मान्य करतो, चाक आहे ते पण मान्य करतो, पण रथाचेच मला जरा ते खटकतंय. म्हणले, मग कशाची पाहिजे ते? म्हणलं, मला ते असं वाटतं ते सायकलची चाक आहे. ते म्हणले, कसं काय बरं, काय सायकलची का वाटतंय? म्हणलं, बघा ना, सायकलला रथाला कसं दोन समान चाक असते, सायकलला कसं असतं, एक चाक पुढं असतं, एक चाक मागं असतं. मला असं वाटतं की पुढचं चाक आहे तो म्हणजे नवरा असतो आणि पाठीमागचं चाक आहे ते बायको असतं. पुढचं चाक जिकडे घेऊन जाईल तिकडं आपलं मागच्या चाकानं जायचं. आता त्याच्या पुढे जाऊन म्हणलं, महाराज मला असं वाटतंय, बघा तुम्ही, जे ह्या पुढच्या चाकावरती वजन काय असतं का? अजिबात नाही. वजन बसणारा माणूस मागच्या चाकावर, सीट कुठं? मागच्या चाकावर. म्हणजे सगळं वजन कुठं? मागच्या चाकावर. पुढच्या चाकाला काय वजन नाही. म्हणलं, महाराज त्याच्या पुढे जाऊन बघा, ते बसणारा माणूस बसतोय ते बसतोय, पण काय बांधून न्यायचं जरी झालं तर कॅरेज कुठं? लक्षात घ्या. आणि मग पुढच्या चाकावरती काय, तर फक्त घंटी, फक्त घंटी. त्यामुळे मला असं वाटतं महाराज की नवरा म्हणजे पुढचं चाक आणि बायको म्हणजे मागचं चाक. मग महाराजांना ते थोडंसं पटलं आणि महाराज म्हटले, ठीक आहे, मग आता काय करावं लागेल? तर आता काय करावं लागेल ते मी तुम्हाला पण सांगणार आहे. लक्षात घ्या की आपण एवढं सगळं बोलतोय, मी मगापासून निगेटिव्ह सांगतोय, मी पुरुष असून सुद्धा मी काय सांगतोय की स्त्री आणि पुरुषांमध्ये.